निघाला इकडे बघा पुष्पा निघाला. खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण शेठ डामशेकरांचा पुष्पा निघाला. पुष्पा सोबत 7878 पक्षा निघाला. स्वर्गीय बालूशेठ पाटील 7878 मो पनवेल यांची गाडी पायथे चालली बघा. गाडीला बघा बिंदोरची कृपया. तिकडे ओम इकडे महाराज. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.
हा आता आलेल्या शर्यतीमध्ये डायशे विजय. धन्यवाद. गुलाल पंच
बिंदोरचे गुलालचे मानकरी स्वर्गीय गणेश रामभाऊ दुधाने सुधागड पालीकरांचा महाराज पाहिला. महाराज सोबत पाहिला सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवेकरांचा शाहीर. बिंजोरचा गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
गणेश रामभाऊ दुधाने दुधानेवाडी यांचा महाराज आणि त्यांच्यासोबत पळाला आमचे सुंदर भुंडा ग्रुप चिंचोली गोहे बिंजोर गुलालाचे मानकरी. धन्यवाद. चला सोडणारा पंच लवकर गाड्या सोडा.
गाडीला बघा.